नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.धव न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
वडीरामसगाव पंचायत समिती गणातून खंबीर नेतृत्व अंकुश बोबडे यांना उमेदवारीची जोरदार मागणी. वडीरामसगाव सर्कलमध्ये सातत्याने सर्वांगीण विकास व्हावा यासाठी शासन दरबारी सातत्याने पाठपुरावा करणारे आणि जनतेच्या अडचणींवर तत्परतेने काम करणारे नेतृत्व म्हणजे अंकुश बोबडे. गोरगरीब, शेतकरी, कामगार व सर्वसामान्य जनतेच्या समस्या सोडविण्यासाठी अहोरात्र झटणारे, जनतेत आपुलकीने मिसळणारे तळागाळातील कार्यकर्ते म्हणून अंकुश बोबडे यांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. माजी मंत्री आमदार बबनरावजी लोणीकर साहेब तसेच सुनील बापू आर्दड यांचे कट्टर समर्थक म्हणून ते ओळखले जातात. भारतीय जनता पक्षासाठी तळागाळात काम करून जनतेचा विश्वास संपादन करणाऱ्या बोबडे यांच्या पाठीशी स्थानिक जनतेचा प्रचंड पाठिंबा आहे. मतदारसंघातील राजकीय समीकरणानुसार हा गण भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. अशा परिस्थितीत अंकुश बोबडे यांच्या कार्यतत्परतेमुळे व लोकप्रियतेमुळे आगामी निवडणुकीत त्यांच्या विजयाची चर्चा जनतेत मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. या सर्कलमधील रस्ते, पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य अशा विविध विकास कामांमध्ये त्यांनी घेतलेला पुढाकार आणि केलेले प्रयत्न उल्लेखनीय ठरले. त्यामुळे भारतीय जनता पक्षाकडून त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता अधिक बळकट झाल्याचा सर्वसामान्यांचा विश्वास आहे. मा.धव न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.